तुम्हाला कधी संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला ना हो, तर असा बेत नक्कीच करा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पा, मी पावटा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक बटाटा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये गाजर किंवा श्रावणी घेवडासुद्धा घालू शकता किंवा फ्लावरसुद्धा घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं वापरलं तरी चालणार आहे. खोबरं घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायचे आणि जाडसर आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटताना पाणी घालू नका, या ठिकाणी आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर वाटण वाटल्यानंतर एका साईडला इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं, पण या ठिकाणी आपल्याला थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे, कारण भात म्हटला की थोडंसं तेल जास्त घातलं की भात अगदी चमचमीत होतो. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून मोहरी घालायची आहे, एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत, त्यानंतर तमालपत्र घालायचं आहे आणि काय आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरे, चक्रफूल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाले वापरू शकता. गरम मसाले छान तेलामध्ये तळले गेले की त्यानंतर आपल्याला इथे मी मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि छान असा लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्यानंतर आपण जे वाटण मिक्सरला तयार करून घेतलं होतं तर आपल्याला वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा कांद्यावरती एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. वाटण परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे मी मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तर आपल्याला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि तोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी आज आपण हिरव्या वाटणातला पावट्याचा भात बघणार आहोत. खायला अगदी चमचमीत लागतो बरं का, एकदा नक्कीच ह्या पद्धतीने करूनच पहा. तर टोमॅटो घातलं की त्यानंतर आपल्याला पावटा आणि बटाटा घालायचा आणि ते सुद्धा अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी थोडासा पावटा आपल्याला जास्त वापरायचा, इथे मी अडीचशे ग्रॅम पावटा वापरलेला आहे, कारण या ठिकाणी आपण पावट्याचा भात बनवत आहे त्यामुळे आपल्याला पावटा थोडासा जास्त वापरायचा आहे. पावटा आणि बटाटा घातला की छान व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या रोजच्या वापरामधले तांदूळ वापरू शकता. या ठिकाणी मी बासमती अख्खा वापरलेला आहे. तर या ठिकाणी मी दोन वाट्या तांदूळ घेतला होता. तर आपल्याला तांदूळ हे दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे तांदळामधलं.
तर तांदूळ घातला की परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतला होता, तर एका साईडला आपल्याला चार वाट्या पाणी गरम करून घ्यायचं आहे. तांदूळ कोणताही असू द्या, आपण दोन वाट्या तांदूळ घेतलं की आपल्याला या ठिकाणी डबल पाणी ठेवायचं आहे, म्हणजे चार वाट्या. फक्त तुम्ही जर इंद्रायणी तांदूळ वापरत असेल तर त्या तांदळाला पाणी थोडंसं कमी लागतं. तांदूळ घातले परत एकदा छान मिक्स करून घेतलं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी घालते आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहिजे पाणी घातलं की आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. खायलासुद्धा हा भात खूप टेस्टी लागतो बरं का, एकदा नक्कीच करून पहा. पाणी घातलं की मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला ना तर नक्कीच एकदा तरी हा मसाले भात करूनच पहा, खरंच खूप टेस्टी होतो. मीठ घातलं की परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तर या ठिकाणी मी कुकरचं झाकण लावत असताना कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे झाकणाची, कारण आपण त्यामध्ये गरम पाणी घातलं आहे त्यामुळे लगेच कुकरला वाफ धरते आणि अगदी झाकण व्यवस्थित लागत नाही. तर झाकण लावल्यानंतर या ठिकाणी मी शिट्टी लावलेली आहे. तर आपल्याला बारीक गॅसवर दहा मिनिटं भात करून घ्यायचा आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकर आपल्याला इथे थंड करून घ्यायचा आहे. वा, झाकण काढल्याबरोबर असा खाऊशी वाटतो ह्या मसाले भात. अगदी भन्नाट चवीचा आपला मसाले भात तयार झालेला आहे. वास अगदी ह्या भाताचा घरभर सुटला होता. तर कुकरचं झाकण काढल्यानंतर परत एकदा आपण या ठिकाणी मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर या ठिकाणी एका प्लेटमध्ये ह्या मसाले भात काढून घेते. इथे पाहू शकता तुम्ही भाताला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला हा हिरवा वाटण घालून केलेला मसाले भाताची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Video जाता जाता तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.